वाचून आणि मदत करून साजरी झालेली आगळीवेगळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती. या उपक्रमात 18 पगड जाती धर्मातील तरुणांनी सहभाग नोंदवून सामाजिक ऐक्याचे अनोखे दर्शन घडविले. नमस्कार, आपला ग्रामीणमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती यावर्षी रांजणगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे औद्योगिक क्षेत्रात एक आगळीवेगळी आणि समाजोपयोगी पद्धतीने साजरी करण्यात आली. जयंती नाचून नाही तर वाचून साजरी व्हावी या विचारातून प्रेरित होऊन विविध जाती धर्मातील समाजबांधवांनी एकत्र येऊन सामाजिक बांधिलकी जपणारा उपक्रम राबविला. जयंतीच्या निमित्ताने the mother global foundation Pune संचालित श्री मनशांती छात्रालय शिरूर येथील अनाथ बालकांना 30,000 रुपयाचा किराणा व नाश्त्याचे साहित्य देण्यात आले. सामाजिक जाणीव आणि महापुरुषांचे विचार कृतीत उतरविण्याचा हा प्रयत्न विशेष उल्लेखनीय ठरला. या उपक्रमात शिरूर ग्रामीणचे आदर्श सरपंच पुरस्कार विजेते श्री अरुणजी घावटे पाटील, प्रथम लोकनियुक्त सरपंच श्री विठ्ठलशेठ घावटे पाटील तसेच माननीय शिर्केसाहेब यांची प्रमुख उपस्थिती लाभली. 18 पगड जाती धर्मातील तरुणांनी एकत्र येत सामाजिक ऐक्याचे दर्शन घडवले. महापुरुषांच्या जयंतीनिमित्त केवळ उत्सव नव्हे तर त्यांच्या विचारांचा प्रचार आणि सामाजिक दुर्बल घटकांची सेवा हा या उपक्रमाचा मूळ उद्देश होता. यामुळे या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून ही जयंती खऱ्या अर्थाने प्रेरणादायी ठरली.